अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात मनोज जरांगे पाटील होणार सहभागी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे केले आवाहन बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात न्याय मागण्यासाठी अठ्ठावीस तारखेला मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चात एक नागरिक म्हणून सहभागी होणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं या मोर्चात कोणीही राजकारण आणू नये असे माझे मत मा असून एका लेकीने आपल्या वडिलांसाठी हाक दिली आहे कोणाला आमंत्रण असो वा नसो कोणत्याही पक्षाच्या नेत्याचे आमंत्रण नाही असं म्हणू नये लेकीने हाक मारली म्हणून सहभागी व्हायचं असल्याचं पाटील यांनी मत्साजोग गावातून माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे सहभागी आम्ही नागरिक आहे ना बाबा जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे बीड जिल्ह्यात आणि मी जनता आहे ना फक्त त्याच्यात कुणी राजकारण आणू नये एवढं माझं मत आहे आजच नाही तर मी हे चार पाच दिवसापासून हमेशाच म्हणतो कारण एका मुलीनं एका लेकीनं हाक दिली की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी आपण अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हावं मग कोणाला आमंत्रण असेल कोणाला नसल हे काय आमंत्रणाचे दिवस आलं इथं काय वेगळं काही आहे का इथं एका लेखीने हाक दिली तुमची का लेख काय आणि या गावची लेख काय एकच म्हणून कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना असं म्हणू नये आमक्याने के केलं तर के बोलवलं बोलवलंय सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी या लेखीची ने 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 हाक मारली तिच्यासाठी सगळ्यांनी दावून यावं तिच्या बापाला ती न्याय मागते आणि आपली जबाबदारी पक्षाच्या पलीकडं जाऊन त्या मोर्चात माता मावल्यांसह महिलांनीसुद्धा प्रचंड संख्येनं यावं अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावं